बोलावं अशी माझी विनंती राहील सगळ्यांना आणि जी घटना झाली याबद्दल सरकारने तातडीने येऊन फास्ट ट्रॅक कोर्ट करून अशी व्यक्ती एकता तरी या देशात असं झालं पाहिजे की तुम्ही अशी कुठलीही घाणेरडी चुकीची घटना गेली तर त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टमधून दिली गेली पाहिजे ज्या दिवशी असं काही होईल त्यानंतर असे घाणेरडा कृती करताना कुठल्याही व्यक्तीला दहा नाही शंभर वेळा तो विचार करेल आणि ती भीती त्याच्यात बसली पाहिजे मनामध्ये कारण का आज वर्दीची भीतीच राहिली नाही असं चित्र दिसतंय आज पुण्यामध्ये तुम्ही बघा क्राईम पुण्यात आणि महाराष्ट्रात किती वाढलेला आहे कोयता गँग किती वेळा ती कोयता गँग सारखी गाड्या फोडं घर फोडं करत असते थांबत कसं नाही याचा अर्थ वर्दीची भीती ही कुणाला राहिलीच नाही आणि पोर्सची जी केस पुण्यामध्ये झाली त्या पोर्सच्या केसपासून रक्त सॅम्पल्स बदलायचे लोक पळून जातात ह्या गोष्टी घडल्यापासून वर्दीची भीती ज्या महाराष्ट्राच्या पोलिसांचा मान सन्मान हा लहानपणापासून मी एक आदर्श म्हणून पाहिलेला आहे आजही महाराष्ट्राचे पोलीस हे देशातलं सगळ्यात चांगले पोलीस म्हणजे महाराष्ट्राचे पोलीस आहेत पण मग आता काय बिघडलं आहे त्या डिपार्टमेंटमध्ये आणि ह्याचं उत्तर गृहमंत्र्यांना द्यावंच लागेल बलात्कार क्राईम अगेन्स्ट विमेन एकीकडे तुम्ही महिलेला पंधराशे रुपये आहे त्याचं मी मनापासून स्वागत करते पण त्या महिलेला पंधराशे रुपये देऊन प्रश्न सुटत नाही तो तिची सुरक्षितता ही सरकारची जबाबदारी नाही आणि बदलापूरमध्ये याची एक हाय लेवल इन्क्वायरी झाली पाहिजे की आज लोकांचा जो रोष आहे किंवा जी दगडफेक होती ती होती कशी त्याच्यात सर्वसामान्य माणूस रस्त्यावर का उतरला आहे कारण का त्याला पोलीस स्टेशनमध्ये न्याय मिळत नाही आहे असं सांगण्यात येतं आहे माध्यमांच्या बघून आणि मी तिथे फोन करून ही माहिती घेतली की बारा तास का अठरा तास ते पालक वण फिरत होते न्याय मागत पण एकाही पोलीस स्टेशननी त्याची दखल घेतली नाही हा न्याय आहे महाराष्ट्रात छत्रपतींच्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा सुसंस्कृत महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये जर एका लेखीला न्याय मिळत नसेल तर ह्या सरकारनी मला असं वाटतं राजीनामा दिला पाहिजे जर तुम्ही तुमच्या लेखींना सांभाळू शकत नसाल आणि तिच्यावर अत्याचार झाल्यावर न्याय देऊ शकत नसाल तर मला असं वाटतं या सरकारने राजीनामा दिला पाहिजे ठिकाणी आणि कुणाचीही शाळा असली कुणाचीही तरी अशी कृती जर आपल्या लेखीच्या विरोधात होत असेल तर हे सरकारचं अपयश नाही आणि त्याची जर शाळा असा नियम कायदा जर महाराष्ट्र सरकारने लावला असेल तर मला असं त्या सरकारचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे आणि अशा या सगळ्या सरकारमध्ये ज्यांनी कोणी निर्णय घेतला त्याच्या सगळ्यांचे पहिले राजीनामे सरकारने घेतले पाहिजे माझी मुख्यमंत्र्यांना विनंती की आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात लेकींसाठी पंधराशे रुपयाचा कार्यक्रम बहिणींच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही पंधराशे रुपये देताय मग ही घटना झालीच कशी आपल्या राज्यामध्ये आणि झाली तर झाली तुम्ही कुणाला प्रोटेक्ट करता जर संस्थाचालक कुठल्याही पक्षाचा असू दे संस्थाचालकाचा आणि राजकारणाचा विषय येतोच कुठे इथे परिस्थिती मी आज सकाळीही माध्यमांशी बोलताना हे बोललेले की हे सरकार फक्त लोकसभेच्या शॉक नंतर लोकसभेला लोकसभेच्या आधी यांना खरंच बहिणी आठवल्या बहिणी कधी आठवल्या लोकसभेच्या इलेक्शन नंतर विधानसभेच्या आधी आणि त्यानंतर जे सगळा हा जो डेटा हा केंद्र सरकारचा डेटा आहे महाराष्ट्राचा आणि केंद्र सरकार एकाच विचाराचं पण क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या बरोबर होणारे गैरव्यवहार असतील किंवा अत्याचार असतील हे महाराष्ट्रात वाढतायत कुठेही कमी होताना किंवा थांबताना दिसत नाही आणि आज काल जी घटना झाली त्या पहिली घटना मागच्या आठवड्यात पण अशा अनेक घटना झालेल्या या माध्यमातूनच आम्ही पाहिलेल्या आहेत सरकारचा आणि त्या डिपार्टमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि या सरकारचा राजीनामा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका